आदरणीय गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या बंधू भगिनींनो, तुम्हा सर्वांना माझ्याकडनं गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. गुरु म्हणजेच ज्ञानाचा उगम आणि अखंड वाहणारा झरा. गुरु म्हणजेच निष्ठा आणि कर्तव्य. गुरु म्हणजे निश्चित श्रद्धा आणि भक्ती. गुरु म्हणजे विश्वास आणि वात्सल्य. गुरु म्हणजे आदर्श आणि प्रेमतेचे मूर्तिमंत प्रतीक. गुरु त्यांच्याजवळ असलेलं ज्ञान आणि अनुभवातून शिष्याला मार्गदर्शन करत असतात. जीवन जगत असताना या ज्ञान आणि अनुभवाची प्रत्येकाला गरज असते. स्वतःच्या अनुभवातून शिकण्यापेक्षा एखाद्या तज्ज्ञ व्यक्तीचा सल्ला घेतल्यामुळे जीवनातील समस्या लवकर सोडवता येतात आणि जीवन सुखी व समाधानी होते. थोडक्यात, गुरुशिवाय तरणोपाय नाही. जन्म देणारी आई असो अथवा आध्यात्मिक मार्गदर्शन करणारे सद्गुरू असो, खरा गुरु मिळणे ही भाग्याची गोष्ट. ज्याच्या जीवनात खरा गुरु अथवा सद्गुरू आहे त्याचे जीवन यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. मात्र शिष्याला गुरुप्रती श्रद्धा व कृतज्ञता असणे गरजेचे आहे. दिया ज्ञान का भंडार हमें, किया भविष्य के लिए तैयार हमें. दिया ज्ञान का भंडार हमें, किया भविष्य के लिए तैयार हमें. हे आभारी उन गुरुओं के हम, जो किया कृतज्ञ अपार हमें, जो किया कृतज्ञ अपार हमें. अर्थात गुरु म्हणजे ब्रह्म, विष्णू आणि महेश. गुरु गुरूंना ईश्वराचे दुसरे रूप मानले जाते. शेवटी जाता जाता एकच सांगते की हजार चंद्र शोधण्यापेक्षा एक चांदणे जवळ ठेवा आणि हजार चांदणे शोधण्यापेक्षा एकच सूर्य जवळ ठेवा. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय.